रसिक मित्र हो, एक संत वचन आहे, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. पुष्पावती विद्यालय डिंगोरे येथे ज्ञानदानाचं कार्य करणारे जुन्नर तालुक्यातील नामांकित निवेदक, गायक, लेखक, कवी आणि विद्यार्थीप्रिय आदर्श शिक्षक सन्माननीय विठ्ठल शितोळे सर यांचा आज वाढदिवस आणि सेवापूर्ती समारंभ. आज सरांची वयाची अठ्ठावन्न वर्ष पूर्ण होत असताना त्यांच्या अप्रतिम आणि देखण्या अशा कार्याचा आढावा पुष्पावती परिवार डिंगोरे यांच्या वतीनं सरांवर प्रेम करणाऱ्या तमाम रसिकांसाठी. नमस्कार, मी अभिवाचक सुलेखनकार Umesh Shinde. आदरणीय विठ्ठल भिकू शितोळे सर, सादर प्रणाम. चैतन्य महाराजांच्या पदस्पर्शाने पावन असलेल्या नावाप्रमाणेच उत्तम असलेल्या उत्तमापुरात सत्तावीस सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी लक्ष्मीबाई आणि वडील भिकू मास्तर यांच्या पोटी आपला जन्म झाला. मुलाचे पाय पाळण्यात दिसतात या म्हणीप्रमाणे लहानपणापासूनच आपण अतिशय गुणी, बुद्धिमान आणि मित्रपरिवारात लाडके व्यक्तिमत्व म्हणून नावारूपाला आला. शालेय जीवनापासून शिक्षणाबरोबर एकांकिका, नाटक आणि गायन स्पर्धांमध्ये भाग घेऊन आपण आपल्या अभिनयाची चुणूक दाखवण्यास सुरुवात केली. गाडगे महाराज विद्यालय ओतूर येथून शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर आपण अण्णासाहेब वाघेरे महाविद्यालय ओतूर येथे उच्च शिक्षणासाठी प्रवेश घेतला. आर्थिक आणि सामाजिक स्थिती अनुकूल नसतानाही आपण आपल्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून मार्गक्रमण केले आणि वाणिज्य शाखेची पदवी संपादन केली. कॉलेज जीवनात शिक्षणाबरोबर अभिनयाची आवड जोपासत असताना कॉलेजच्या काळात वार्षिक स्नेहसंमेलनातील तरुण तुर्क व म्हातारे अर्क या विनोदी नाटकातील प्राध्यापक बराटक्के ही भूमिका साकारून आपण आपल्यातील उत्तम अभिनेता सर्वांपुढे सादर केला आणि खऱ्या अर्थानं प्राध्यापक बारा टक्के या भूमिकेला एक वेगळी ओळख प्राप्त करून दिली. सांस्कृतिक कार्यक्रम म्हटलं की कॉलेज जीवनामध्ये अग्रस्थानी नाव घेतलं जायचं ते म्हणजे विठ्ठल शितोळे यांचे. त्यातून आपल्या आवाजातील भारदस्तपणा आणि आपल्या गायकीतील मधुरता आपण संपूर्ण कॉलेज जीवनामध्ये विद्यार्थ्यांसमोर मांडली. स्त्री आणि पुरुष पात्रात गायलेली अनेक गाणी आजही स्मरतात.
शिक्षण पूर्ण करत असताना अनेक अडथळ्यांचा सामना आपल्याला करावा लागला. परंतु असे म्हणतात ना, संकटांना डोक्यावर घेतलं की आपली उंची कमी होते आणि संकटे पायदळी तुडवली की आपली उंची वाढते. आलेल्या संकटांना पायदळी तुडवीत असताना शिक्षण पूर्ण करण्यासाठी आपण पेट्रोल विकणे, दूध पिशव्या विकणे, वेळ प्रसंगी अनेक कष्टाची कामे करून वाणिज्य शाखेची पदवी संपादन केली. शिक्षणाच्या भुकेपेक्षा पोटाची भूक माणसाला बरंच काही शिकवते मित्रांनो. म्हणूनच उच्च शिक्षणापेक्षा उदर भरण्यासाठी नोकरी शोधणं महत्त्वाचं मानून आपण अलिबाग येथे शासकीय अध्यापक महाविद्यालयामध्ये डी एडसाठी प्रवेश घेतला. रायगड जिल्हा वादविवाद स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकावून आपण सर्वांनाच आश्चर्यचकित केले. हे सर्व करत असताना आपल्यातील निवेदक सर्वांसमोर येणे अजून बाकी होते. याच काळात एका मित्राच्या अपघाती मृत्यूमुळे अतिशय शोकाकुल असलेल्या नातेवाईक मित्रपरिवारात श्रद्धांजली वाहण्याचा अतिशय कठीण प्रसंग आपण लीलया पेलला आणि या दुःखद प्रसंगाने आपल्यातील निवेदक जागा झाला. डी एड पदविका मिळवल्यानंतर आपण ज्ञानदानाच्या पवित्र कार्यासाठी आणि उपजीविकेसाठी ग्रामविकास मंडळ ओतूर संचालित पुष्पावती विद्यालय डिंगोरे या ठिकाणी एकोणीसशे एक्क्याण्णव साली ज्ञानदानास सुरुवात केली. संस्थेच्या तीनही शाखांमध्ये आपण अनेक विद्यार्थ्यांना ज्ञानदान करून त्यांना विविध पैलू पाडण्याचं काम केले. एकोणीसशे ब्याण्णव साली लक्ष्मीच्या पावलानं माधवी वहिनींचं आपल्या जीवनात आगमन झालं आणि आणि खऱ्या अर्थाने आपल्या जीवनाची भरभराट झाली असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. आपल्या संसाररूपी वेलीवर राजेंद्र आणि विनायक ही दोन फुले उमलली. आपण उभयतांनी या दोघांवर अतिशय चांगले संस्कार करून शिक्षण दिले. त्यामुळेच आज मोठा मुलगा राजेंद्र आर्किटेक्ट असून त्याची सुविद्य पत्नी श्वेता फार्मासिस्ट आहे, तर छोटा मुलगा विनायक सिव्हिल इंजिनियर असून त्याची पत्नी Kiran B H M S doctor आहे. आपण केलेल्या संस्कारांमुळे आणि दिलेल्या शिक्षण सुविधांमुळे आज मुले उच्च विद्याविभूषित आहेत. ज्ञानदानाचं पवित्र कार्य करीत असताना समाजकार्यातही आपण मोलाचे योगदान दिले आहे. लग्न समारंभ असो, दशक्रिया विधी असो वा अंत्यविधीच्या वेळी माहिती देण्याचं काम असो, आपल्या ओघवत्या वाणीने आपण सर्वांवर भुरळ पाडली आहे. आज ओतूर परिसरातच नव्हे तर संपूर्ण तालुक्यात एक उत्तम निवेदक म्हणून आपली ओळख आहे. इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या या जमान्यात आपण सुरू केलेले अंतरंग हे शब्दधन आज घराघरात जाऊन पोचले आहे. सकाळी उठल्याबरोबर सुप्रभात मित्र हो, अंतरंग या सदरात मी विठ्ठल शितोळे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. हे शब्द ऐकल्याशिवाय खऱ्या अर्थानं आपल्या आम्हा सर्वांची प्रभातही शुभ होत नाही सर.
हे शब्द ऐकण्यासाठी सकाळी उठल्याबरोबर आम्ही सर्वजण मोबाईल हातात घेऊन आपल्या अंतरंग हे सदर ऐकूनच दिवसाची शुभ सुरुवात करतो सर. पुष्पावती विद्यालयातील एकही असा उपक्रम नाही ज्या उपक्रमात आपलं मोठं योगदान नाही. विद्यालयास उपक्रमशील शाळा बनवण्यात सर आपले फार मोठे योगदान आहे. शिक्षण फक्त चार भिंतीच्या आत मिळत नाही, तर समाजातून, अनुभवातून, मैत्रीतून, संवादातून, विचारातून शिक्षण मिळते. ही संकल्पना आपण प्रत्येक विद्यार्थ्यात रुजवण्यासाठी फार मोलाचं योगदान दिलं आहे. आज तेहतीस वर्षांची प्रदीर्घ सेवा संपवून आपण सेवानिवृत्त होत आहात सर. शाळेला, विशेषतः विद्यार्थ्यांना कायम आपली उणीव भासणार आहेत सर. जरी आपण शासकीय नियमानुसार सेवानिवृत्त होत असाल तरी देखील आमच्या मनातून आपण कधीही निवृत्त होणार नाही. पुढील वाटचालीसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्याला निरामय दीर्घायुष्य लाभो. आपल्या सर्व आशा आकांक्षा पूर्ण होत पुढील काळात आपल्या आवडीच्या कामात उत्तरोत्तर आनंद, सुख आणि समाधान मिळत राहोत हीच सदिच्छा. आपले विनीत पुष्पावती परिवार, डिंगोरे. धन्यवाद.